सर्व पदाधिकारी, अधिकारी.
त्रिवार अभिवादन करतो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार मानाचा मुजरा. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, युवा सेना नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब, आज या जनसंवाद मेळाव्यात मंचावर उपस्थित Washim जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय दिलीपजी जाधव साहेब, सहसंपर्क प्रमुख सन्माननीय सुधीर भाऊ कुंवर, विधानसभा संपर्क प्रमुख सन्माननीय राजू राव साहेब, महाराष्ट्र राज्याचे राज्य संघटक तथा लोकसभा निरीक्षक सन्माननीय उद्धवजी कदम साहेब, लोकसभा संघटक सन्माननीय कॅप प्रशांतजी कॅप्टन सुर्वे साहेब, माननीय सानप साहेब, माननीय उपजिल्हा प्रमुख माणिकभाऊ देशमुख साहेब, Washim जिल्ह्याचे जिल्हा संघटक सन्माननीय देशमुख साहेब, शहर प्रमुख सन्माननीय गजाननभाऊ भांदुर्गे, मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित माझ्या माता भगिनी, बंधू आणि भगिनींनो, आज या Washim शहरामध्ये जनसंवाद मेळावा या Washim शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने हा मेळावा होत आहे. परंतु मित्रो, खऱ्या अर्थाने या Washim शहरामध्ये साहेब थोड्या वेळाने येत आहेत आणि साहेब आल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कशा पद्धतीने हे मिंदे सरकार आणि देशामध्ये जुमला सरकार, खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये शेतकरी बांधवांचे कष्ट या इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. आज जर आपण सोयाबीनचा विषय जर घेतला तो सोयाबीनला जवळपास चार हजार पाचशे रुपये भाव आहे. शेतकरी इतक्या कष्टामध्ये असताना सुद्धा केंद्रामध्ये बसलेले हे जुमले सरकार या शेतकऱ्यांचे कष्ट त्यांना दिसत नाहीये. आणि महाराष्ट्रामध्ये जे मिंदे आहेत, जे हे गद्दार, या गद्दारांना सुद्धा या शेतकरी बांधवांचे जे कष्टाचं पीक आहे त्या पिकाला भाव सुद्धा देण्यासाठी त्यांना शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांना दिसत नाहीये. खऱ्या अर्थानं शेतकरी बांधव हा शेतामध्ये राब राब राबून आपल्या पिकाला मोठं करण्याचं काम करतो आणि त्या पिकाच्या भरोशावर आपल्या घराची जे परिस्थिती आहे त्यांना घेतलेला लोन अथवा शेतकरी बांधवांची जे मुलगी असेल त्या मुलीचं लग्न, मुलांचं शिक्षण, त्याची संपूर्ण घरची जबाबदारी या शेतावर अवलंबून आहे. परंतु शेतकरी बांधव इतका अडचणीत असताना सुद्धा मागच्याच काही महिन्यामध्ये गारपीट झाली त्याच्या अगोदर पूर परिस्थितीमुळे शेतकरी बांधवांचे पीक उद्ध्वस्त झाले, परंतु शेतकरी बांधवांना जे आर्थिक मदत जे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधवांना मिळाली पाहिजे होती त्या शेतकरी बांधवांना मिळालेली नाहीये. मित्रो, या जुमलेबाज सरकारचं आपण आपल्या घरामध्ये जे टेलिव्हिजन आहे त्या टेलिव्हिजनच्या माध्यमातून हे जुमले येतात आणि नवीन नवीन प्रकारचे जुमले आपल्याला देऊन जातात. खऱ्या अर्थाने मित्रो, हे जुमलेबाज सध्या आता आपल्याला प्रत्येक मिनिटाले, प्रत्येक सेकंदाले त्या टेलिव्हिजनमध्ये येत आहेत. म्हणजे वेगळ्या वेगळ्या जे स्कीम आहेत त्याचं सध्या टेलिव्हिजनवर प्रदर्शन सुरू आहे. परंतु खऱ्या अर्थाने आज या टेलिव्हिजनवर त्यांची जे न्यूज चालू आहे, त्यांची जो ॲडव्हर्टाईज चालू आहे, या ॲडव्हर्टाईजवर होणारा खर्च जवळपास ऐंशी ते नव्वद हजार कोटी रुपयाचा खर्च आहे. आणि हा जर खर्च जर शेतकरी बांधवांना जर आर्थिक मदत करून त्यांना बळकट करण्याचं काम जर करण्याचं काम जर केलं असतं तर निश्चितपणे आमचा शेतकरी बांधव सुखावला असता. परंतु मित्रो, या सरकारचं धोरण फक्त एकच आहे. खऱ्या अर्थाने एक माझा मित्र वारंवार सांगत असतो की अंडा दिखा के मुर्गी छिन्ना. मित्रो लक्षात ठेवा, म्हणजे या सरकारमध्ये बसलेले जुमले, जे जुमलेबाज आहे, हे आपल्याला फक्त अंडा दाखवण्याचं काम करतात आणि संपूर्ण मुर्गी हिसकावून घेतात. आणि जवळ येणाऱ्या लोकसभा हे काहीच महिन्यामध्ये होणार आहेत आणि त्यापेक्षा जास्त ते आपल्याला टीव्हीमध्ये दिसणार आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे मित्रो. जर आपण माता भगिनीचा प्रश्न घेतला, माता भगिनी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कितपत सुरक्षित आहेत?
आपण जर आपण महाराष्ट्राचा विचार घेतला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा असे अनेक प्रकार घडलेले आहेत की जे महिलांना अस्वस्थ करणारे आहेत. म्हणून मित्रो, आपण या जुमलेबाज सरकारच्या भूलथापायला बळी पडायचं नाही. प्रश्न Washim यवतमाळ लोकसभेचा, माझे मित्र मला व्हिडिओमध्ये एक फोटो दाखवत होते की प्रत्येक चौकामध्ये प्रत्येक पॉइंटवर एक वेगळा फोटो चमकून राहिला की दहा वर्ष पंधरा वर्ष अगोदर केलेले कामं त्याचं प्रदर्शन, की हे काम पूर्ण झालं दहा वर्षानंतर, ते काम पूर्ण झालं पंधरा वर्षानंतर, ते काम पूर्ण झालं वीस वर्षानंतर. खरं आहे, परंतु तुम्हाला आज बरं का हे दिसलं? कारण शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आज या Washim जिल्ह्यामध्ये येणार आहे. म्हणून हे जे खासदार गद्दार झाले, या गद्दार खासदारांना तुम्ही परत निवडून देसाल का? का बरं निवडून देणार नाही? कारण ते गद्दार आहेत, गद्दार. आणि गद्दारांना खऱ्या अर्थानं निष्ठावंत हे कधी माफ करणार नाही. अहो निष्ठावंत भाऊ आहो आम्ही, निष्ठावंत काम करणारे शिवसैनिक आहो आम्ही, निष्ठावंतपणे रात्र बेरात्री उठून आम्ही कामं करणारे आहोत फक्त पक्षासाठी. आणि असे किती गद्दार गेले भाऊ, तर ब्रँड आहे ब्रँड, ठाकरे म्हणजे ब्रँड. मी जास्त काही बोलणार नाही, माझ्यानंतर बोलणारे अधिक मान्यवर आहेत. जाता जाता फक्त इतकंच विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये लोकसभा आहेत, लोकसभेमध्ये आपले निष्ठावंत शिवसेनेचे खासदार या Washim यवतमाळमध्ये निवडून गेले पाहिजे. यासाठी मी सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंना विनंती करतो की भरगच्च मताने लोकसभेचा खासदार घडू द्या, ही साई तुळजाभवानी चरणी कर प्रार्थना करतो आणि तुमच्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भैया. मी याच्यानंतर सन्माननीय राज्याचे संघटक लोकसभा समन्वयक यांना विनंती करतो की आपण त्यांनी मंचावर स्थानापन्न व्हावं. त्याच्यानंतर Washim जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय दिलीपरावजी जाधव साहेब यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन स्थानापन्न व्हावं. त्याच्यानंतर लोकसभा संघटक कॅप्टन प्रशांतजी सुर्वे साहेब यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी मंचावर येऊन आपलं स्थानग्रहण करावं.